इतिहासाच्या पाऊलखुणाच्या माध्यमातून आपण भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा आढावा घेत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ का स्थगित केली. ही असहकार चळवळ स्थगित केल्यानंतर स्वातंत्र्याच्या आंदोलनाला एक मरगळ प्राप्त झाली. तेव्हा मोतीलाल नेहरू यांनी असा विचार मांडला की ब्रिटिशांना विरोध करण्यासाठी आपण एका नव्या पक्षाची स्थापना करू. काँग्रेसच्या अंतर्गतच एक नवीन पक्ष त्या काळात स्थापन झाला 1922च्या सुमारास. त्याचं नाव होतं स्वराज्य पक्ष. या स्वराज्य पक्षाचं ध्येय असं होतं की ब्रिटिश कायदे मंडळात जाऊन निवडणुका लढवायच्या आणि तेथे जाऊन ब्रिटिशांना विरोध करायचा. स्वराज्य पक्षाचा हा प्रयोग यशस्वी झाला. स्वराज्य पक्षातर्फे मोतीलाल नेहरू, न ची केळकर यांनी निवडणुका लढविल्या. कायदे मंडळात जाऊन त्यांनी सरकारच्या अन्यायी धोरणाविरुद्ध आवाज उठवला. त्यामध्ये प्रामुख्याने भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी गोलमेज परिषद भरावी ही मागणी त्यांनी उचलून धरली. त्याचबरोबर असहकार चळवळीमध्ये अटक झालेले जे राजकीय बंदी होते त्यांचीही सुटका करावी अशी मागणी स्वराज्य पक्षाच्या या सदस्यांनी केली. ब्रिटिश सरकारने स्वराज्य पक्षातल्या या नेत्यांनी मांडलेले अनेक ठराव जरी धुडकावून दिले असले तरी स्वातंत्र्याची चळवळ धगधगत ठेवण्याचं फार मोलाचं कार्य स्वराज्य पक्षाच्या या नेत्यांनी केले. जय हिंद.